कधी विचार केला आहे का, काही लोक कमी बोलतात पण जिथे जातात तिथे त्यांचं वजन जाणवतं. ते स्वतःची जाहिरात करत नाहीत तरी लोक त्यांचा आदर करतात. ते सगळं सांगत नाहीत पण सगळं साध्य करतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे हुशार, यशस्वी आणि मानसिकदृष्ट्या मजबूत असणाऱ्या लोकांची एक गुपित सवय. ते आपल्या आयुष्यातील काही गोष्टी कधीच कोणाला सांगत नाहीत. आणि लक्षात ठेवा, हे गुपित लपवण्यासाठी नाही तर स्वतःला सुरक्षित, शांत आणि शक्तिशाली ठेवण्यासाठी असतं. चला तर जाणून घेऊया हुशार माणसांनी कधीच कोणाला न सांगाव्यात अशा 5 गोष्टी. नंबर 1, तुमचे पुढचे प्लॅन्स आणि स्वप्न. हुशार माणसं आपले पुढचे प्लॅन्स आणि मोठी स्वप्न सगळ्यांसमोर मोकळेपणाने सांगत नाहीत, कारण त्यांना माहीत असतं की जगात प्रत्येक कान ऐकतो पण प्रत्येक मन समजून घेत नाही. काही जाणीवपूर्वक शंका निर्माण करतात, काही हे होणार नाही असं म्हणत आत्मविश्वास खचवतात, तर काही लोक आतून जळतात आणि नकळत नकारात्मकता पसरवतात. अशा बोलण्यांचा थेट परिणाम आपल्या मनावरती होतो. आपण स्वतःवरती शंका घ्यायला लागतो, उत्साह कमी होतो आणि ध्येय गाठण्याआधीच मन थकून जातं. म्हणूनच अनेक वेळा स्वप्न अपयशी ठरत नाहीत, तर ते लोकांच्या शब्दामुळे, मतांमुळे आणि गैरसमजामुळे अर्ध्यावरच मरतं. हे ओळखून हुशार माणसं प्लॅन मनात घट्ट धरून ठेवतात, शांतपणे सातत्याने काम करतात, कुठलाही गाजावाजा न करता स्वतःला तयार करतात आणि योग्य वेळ आल्यावरती फक्त परिणाम दाखवतात. कारण त्यांना माहीत असतं की स्वप्न सांगून मोठी होत नाहीत, ती कृतीने, संयमाने आणि यशानेच पूर्णत्वाला जातात. नंबर 2, तुमची आर्थिक स्थिती म्हणजे पैसा, उत्पन्न, बचत. बुद्धिमान माणसं आपली आर्थिक स्थिती, किती पैसे आहेत, किती कमाई होते आणि किती बचत आहे, ही गोष्ट फारच मोजक्या लोकांपुरती ठेवतात. कारण पैसे सांगितले की माणसं नकळत बदलतात. तुमच्याकडे कमी असतील तर तुम्हाला कमी लेखलं जातं आणि तुमच्या मताला किंमत राहत नाही. आणि तुमच्याकडे जास्त असतील तर अपेक्षा वाढतात, मत्सर जन्माला येतो, विनाकारण मदतीच्या मागण्या सुरू होतात. अनेकदा तर तुमचेच नातेवाईक किंवा जवळची माणसंही तुमच्याकडून हक्क समजून मागायला लागतात. आणि जेव्हा तुम्ही स्वतःच्या मर्यादा ठेवून नाही म्हणता तेव्हा मदत न करणारे स्वार्थी, वाईट तुम्हीच ठरता. हे सगळं ओळखून हुशार माणसं जाणतात की पैसे दाखवण्यासाठी नसतात, तर आयुष्य सुरक्षित, स्वावलंबी आणि शांत ठेवण्यासाठी वापरण्यासाठी असतात. म्हणूनच ते साधं जगणं पसंत करतात.
कमी बोलतात, कुठलाही दिखावा करत नाहीत आणि स्वतःला महत्वाचं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे स्वतःची आर्थिक तसेच मानसिक शांतता जपून ठेवतात. नंबर 3, हुशार माणसं आपलं पुढचं पाऊल, पुढे काय करायचं, कधी करायचं आणि कसं करायचं हे शेवटच्या क्षणापर्यंत गुपित ठेवतात. कारण त्यांना माहीत असतं की आयुष्यात प्रत्येक गोष्टीची एक योग्य वेळ असते. वेळेआधी काही सांगितलं तर लोक सल्ल्याच्या नावाखाली शंका निर्माण करतात, अडथळे आणतात, नकारात्मकता पसरवतात. पण तीच गोष्ट योग्य वेळेनंतर समोर आली तर तेच लोक टाळ्या वाजवतात आणि कौतुक करतात. म्हणूनच यशस्वी माणसं आधी बोलत नाहीत, आधी काम करतात, आधी परिणाम दाखवतात आणि मगच त्यामागचं कारण सांगतात. त्यामुळे त्यांना कुणाला समजावून सांगण्याची गरजच उरत नाही. ते शहाणपण ओळखून ते शांत राहतात, योग्य क्षणाची संयमाने वाट पाहतात आणि वेळ आली की कोणतीही घोषणा न करता ठाम निर्णय घेतात. कारण खरं शहाणपण म्हणजे सगळं माहीत असून योग्य वेळीस योग्य तेवढंच बोलणं. नंबर 4, हुशार माणसं आपली कमजोरी, दुखणी आणि मनातल्या जखमा प्रत्येकाला सांगत बसत नाहीत. कारण त्यांना माहीत असतं की आज जो तुमचं दुःख शांतपणे ऐकतो तोच उद्या त्याच गोष्टीवरती टोमणा मारू शकतो आणि आज जो सहानुभूती दाखवतोय तोच व्यक्ती योग्य वेळ आली तुमच्या पाठीमागे त्या कमकुवतपणाचा वापर करू शकतो. हे जग नेहमीच समजून घेणारं नसतं. इथे काही लोक तुमच्या जखमेवरती मलम लावतात, पण काही लोक त्याच जखमेवरती मीठ चोळून तुम्हाला अजून दुखावतात. म्हणूनच शहाणी माणसं सगळ्यांसमोर भावना उघड करत नाहीत, रडत नाहीत किंवा स्वतःला असहाय्य दाखवत नाहीत, तर योग्य व्यक्ती निवडतात, स्वतःला आतून हळूहळू मजबूत करतात आणि शांतपणे सावरतात. कमजोरी लपवणं म्हणजे खोटेपणा नाही, तर स्वतःचं मन, आत्मविश्वास आणि मानसिक शांतता जपण्यासाठी उभारलेलं एक आवश्यक संरक्षण भिंत आहे. नंबर 5, हुशार माणसं आपण कुणासाठी काय केलं, किती मदत केली आणि कोणाला उभं केलं हे सांगत बसत नाही. कारण त्यांना ठाऊक असतं की जे खरंच चांगलं आणि मनापासून केलेलं असतं त्याला जाहिरातीची गरज नसते. मदत करून सतत मी केलं, माझ्यामुळेच झालं असं सांगणं चांगुलपणा नसून हळूहळू अहंकाराचं रूप घेतं. खऱ्या अर्थाने शहाणी माणसं मदत करतात तेव्हा कुठलीही अपेक्षा ठेवत नाही, कुणाकडून आभारांची वाट पाहत नाही आणि केलेलं कर्म मनातून लगेच विसरून जातात. कारण त्यांना माहीत असतं की खरं चांगुलपण शांत असतं.
ते बोलून दाखवायचं नसतं, तर वेळ आल्यावरती आपोआप दिसून येतं. कर्म कधीही स्वतःची ओळख करून देत नाही, पण त्याचे परिणाम आयुष्यात अशा प्रकारे उमटतात की शब्दांची गरजच उरत नाही. मंडळी, हुशार माणसाची खरी ओळख त्याच्या मोठ्या बोलण्यात नाही, तर त्याच्या शांत वागण्यात दिसते. ते कधी बोलतात पण जास्त निरीक्षण करतात, भावना नियंत्रणात ठेवतात, आपली मानसिक आणि भावनिक ऊर्जा निरर्थक ठिकाणी वाया घालवत नाही. जे सगळ्यांशी गोड बोलतात पण सगळ्यांवरती आंधळा विश्वास ठेवत नाही. सगळ्यांसोबत हसतात पण सगळ्यांसोबत स्वतःला उघड करत नाहीत. कारण शहाणपण म्हणजे सगळंच लपवणं नाही, तर काय सांगायचं, कुणाला सांगायचं आणि नेमकं कोणत्या वेळी सांगायचं हे कळणं. आणि जर आयुष्यात खरोखर पुढं जायचं असेल, मानसिक शांतता हवी असेल आणि स्वतःचं अस्तित्व मजबूत करायचं असेल, तर या 5 गोष्टी आजपासून स्वतःपुरत्याच ठेवा. कारण काही गुपित जपली की आयुष्य अधिक शांत, सोपं आणि मजबूत होतं. धन्यवाद.